आपण जर पाहिलं, अपघातानंतर आता बांधकाम व्यावसायिक विशाल अग्रवाल, त्यांचा अल्पवयीन मुलगा आणि एकूण कुटुंबाविषयी नवनवीन माहिती समोर येताना दिसते. या घटनेनंतर जयंत पाटील यांचा भाचा आणि शरद पवार पक्षाचे नेते प्राजक्त तनपुरे यांच्या पत्नी सोनाली तनपुरेंनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली. या पोस्टमधून सोनाली तनपुरे यांनी या अपघात प्रकरणातील मुख्य आरोपी असलेल्या मुलाविषयी एक महत्त्वाचा खुलासा केला. या पोस्टमध्ये सोनाली तनपुरेंनी आपल्या पोस्टमध्ये कोणाच्याही नावाचा उल्लेख केलेला नाही, मात्र त्यांच्या वक्तव्याचा एकूण सूर पाहता त्यांचा रोख विशाल अग्रवाल यांच्या मुलाच्या दिशेने असल्याचं दिसतंय. त्यांनी काय ट्विट केलंय बघा, एक्स ॲपवरती काय त्यांनी म्हटलेलं आहे. त्यांनी असं म्हटलंय की कल्याणीनगर इथल्या कार ॲक्सिडेंट नंतर पुन्हा एकदा त्या गोष्टी आठवल्या. संबंधित घटनेतील मुलगा हा माझ्या मुलासोबत एकाच वर्गात शिकत होता. त्यावेळी त्यापैकी काही मुलांकडून माझ्या मुलाला खूप त्रास झाला होता. मी या मुलांची तक्रार त्यांच्या पालकांकडे केली होती, मात्र योग्य तो प्रतिसाद मिळाला नाही. शेवटी या मुलांच्या त्रासाला कंटाळून त्याची शाळा बदलावी लागली. त्या घटनांचा वाईट परिणाम आजही त्याच्या मनावर आहे. वाईट प्रवृत्ती असणाऱ्या मुलांची दखल वेळीच घेतली गेली असती तर असा भयंकर गुन्हा कदाचित घडला नसता. त्या दिवशी झालेल्या अपघातात सुशिक्षित तरुण तरुणीचा निष्पाप बळी गेला, त्यांची कुटुंब उद्ध्वस्त झाली आणि या कुटुंबांना न्याय मिळायला हवा. अशी पोस्ट जी आहे ती एक्सवरती सोनाली तनपुरे यांनी केली आहे. आमचे प्रतिनिधी Harish Dimote या सगळ्या घडामोडींवरती लक्ष ठेवून आहेत. हरीश, मला पहिले तर की प्राजक्त तनपुरे यांच्या सौभाग्यवती सोनाली तनपुरे यांनी ही जी पोस्ट केली आहे, या पोस्टमधनं भूतकाळात असं काही घडून गेलेलं आहे ज्यातनं त्यांना त्यांच्या मुलाची शाळाच बदलावी लागली, याबद्दल तुम्ही त्यांच्याशी सविस्तर बोललात का? आणि बोलला असाल तर त्यांनी काय खुलासा केलाय?
नक्कीच विशाल, आपण जर बघितलं तर सोनालीताई तनपुरे यांनी पोस्ट केल्यानंतर त्यांची प्रतिक्रिया घेण्याचा मी सकाळपासून प्रयत्न करतोय, मात्र त्या बाहेरगावी आहेत आणि प्राजक्त तनपुरे देखील अमेरिकेमध्ये गेलेले आहेत. मात्र त्यांच्याशी, सोनालीताईंशी मी जवळपास 15 ते 20 मिनिटं फोनवरती बोललो आणि त्यांच्या बोलण्याचा जर एकंदरीत जर रोग बघितला तर तो कुठेतरी असा दिसून येतोय की काही वर्षांपूर्वी त्यांचा मुलगा जो आहे प्राजक्त तनपुरे यांचा, तो पुण्यातल्या एका शाळेमध्ये शिकत होता, जिथं हीच मुलं, जे अपघातामधला जो आरोपी आहे याच्यासह 8-10 मुलं जी यांच्या मुलाला त्रास देत होती. मग तो त्याला टोमणे मारणे असतील किंवा त्याच्या जातीवरनं, धर्मावरनं, त्याच्या राहण्या दिसण्यावरनं त्याला टोमणे मारणं आणि त्याला त्रास देणं, अशा प्रकारचा त्रास सुरू होता. आणि कुठेतरी या त्रासाला कंटाळून त्यांनी या जी संबंधित मुलं आहेत या घटनेतील हा फक्त एकमेव आरोपी जो आहे हा याच्यावरती त्यांचा आरोप नाहीये, तर अशी अनेक मुलं की जे या ग्रुपमध्ये होती त्या पालकांकडे यांनी तक्रार केली, मात्र पालकांनी कुठलीही दखल घेतली नाही. त्यामुळं कुठेतरी त्यांना आपल्या मुलाचं ऍडमिशन तिथून काढावं लागलं आणि त्यांनी अमेरिकेमध्ये त्याला शिकायला पाठवलं.
कुठेतरी त्यांची अपेक्षा एवढीच आहे की ही जी मुलं आहेत यांना जो मोकळीक दिली गेली आहे, दारू पिणं, बेदरकारपणे गाडी चालवणं, याला दोषी कुठे कोण असतील तर ते पालक आहेत. स्कूल प्रशासनावरती त्यांचा कोणताही आक्षेप नाहीये, कारण आजही त्यांची मुलगी त्या स्कूलमध्ये शिकते, तिला असं कुठलाही त्रास नाही. मात्र ही जी 8-10 टार्गेट मुलं आहेत त्यातला हा एक आरोपी देखील आहे या अपघातातील, यांच्या पालकांनी खरं तर त्यांच्यावरती संस्कार केले नाही आणि त्यावेळी मी जेव्हा तक्रार केलेली होती तेव्हा जर दखल घेतली असती आणि जर त्यांना समज दिली असती तर ही जी घटना घडली आहे, ज्या तरुण तरुणीचा जीव गेला हा गेला नसता असं त्यांना वाटतं. एक आई म्हणून ते ट्विट केलंय, कुठलाही राजकीय संदर्भ त्या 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 घटनेशी नाहीये असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळं एकंदरीत जी आता तपास जो सुरू आहे किंवा ज्या पद्धतीने लोकांनी घटना घडल्यानंतर जी तत्परता दाखवली, आरोपीला पकडलं आणि पोलिसांच्या स्वाधीन केलं, त्यामुळे कुठेतरी घटनेचा तपास योग्य दिशेने चालू असल्याचं देखील म्हटलंय. आणि नाहीतर कुठल्या तरी चालकाला आरोपी म्हणून दाखवलं असतं आणि हा जो तरुण आहे किंवा
बरोबर, याबद्दल आपण बघितलं की सोनाली तनपुरे यांनी काय खुलासा केलेला आहे. हरीश, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. यानंतर आपण.